चला भावांना बहिणींना सगळ्यांनी जेवण करा या. दाजी बसलं जेवायला, तुमची पूनमताई बसली जेवायला, पिंकी बसली जेवायला, आपली आई बसली जेवायला, आता आतेबाई बी बसली जेवाय, सगळीच बसली जेवायला.
चला या जेवायला आता सगळेजणी. हो का, आम्ही इथं जेवाय बसलोय ताई भाऊ.
लय भूक लागली या.
पोळ्या ताई सगळा स्वयंपाक केलाय, आता जेवायला बसलोय आम्ही.
हा,
ह्याव काही आमची इन आहे बघा, ह्याव काही इन आली या. ती इन आली पारच्या ह्याच्यावर ना, ह्याव का लेकीकड.
बँगलोरहून बँगलोरहून आली.
हा, आणि ती काय आता ह्याव का कशा वाढत्याच्या बघा आम्हाला जेवायला. इन आली लेकीकड. हा, बरं आहे मग.
पिंचे जेवाय घे.
ए, कण करताय?
घेते.
अगं ही भाजी कोण खातंय?
दिसू मला.
काय ती? ए ए, मला आताच नको दे, मी ह्याच्यात घेऊ, तू आपली खा.
तुला भात देऊ का नको? मग का देऊ?
तर सगळ्यांनी जेवण करा या. पुरणपोळीचं जेवण केलेलं आहे, भात भाजी, परत भजी, कुरडया, पापड.
इथं ताट देऊ का?
तर तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यात दाजी दाखवतो.
पराती नाही त्या दुसऱ्या.
ही सगळंच घ्या तिकडं.
हो का, दूध, पोळी,
नाही.
मग
भात, भाजी,
एक कडून घे ना.
भजी, कुरडई, पापड.
हा, तुझ्यात बघू दे. हा.
तर आपण हो का ह्याच्यात काय आहे?
काय
भजी.
पापडी.
हो का भजी, कस काय भजी केल्यात.
हो का, असे दे.
तिकडं आमटी, भात, कुरडया.
दे आता हे. हो, ह्याच्यात दे. हो क्या.
काय?
हो का, तुमच्या पूनमताईचा चांगला चाललाय तडाखा जेवायचा,
मला लय भूक लागली या.
हा, धरतो.
कारण लय टाइम झाला ना जेवायला.
4 वाजले.
भजे ही टाक, भजे ही दे ना,
4 वाजले, 4.
आणि म्हणते वातावरण
भजे ही दे.
रात्री बी जेवली नाही. अगं भजी का?
टाक.
ए अपूर्वा, जेवायचं नाही का तुला?
होय.
पिनू कुठे गेली जेवायचं? चल म्हणा तिला.
भजी बघा ना. मी काय करते इथं?
हा हा, भजी भावांना बहिणींना भजी.
हा, हो का, ह्याच्यात नाही टाक, त्या वहिनीला हे
थांब देते.
सगळ्यांनी जेवण करा या. मस्त पैकी आज बेत आहे.
इकडं टाक.
मायरो अयो मला देती वय, सासरे भावाला देती मायरो कुरडई.
सासरे बुवा. मम्मी बसले घेऊन सासरे बुवाला जाईल, मी काय खाऊ?
मला
मला देते.
टाक वहिनी.
हा ए, तुला जेवायचं होय? जेवायचे मग कवा? ए तुला
मला नाही जेवायचं.
त्यामुळे जेवलं ते म्हणजे पोरांबरोबर. त्याने काय केलं?
हे तर जेवतोय आम्ही बाहेर वा.
जेवलं ते.
अर्धे द्या.
अपूर्वा तू इथं माझ्या शेजारी बसाय.
जाते ना पप्पा.
मायरू तू माझ्या ताटात पडशीन फिडशीन, इकडे मलाच मागं सरकून दे जरा.
अरे गुळान देऊ का?
थोडे दे गोड, ती नाही लय खायला.
ती पण घे.
हम्म.
बस बस.
बस.
तर कसा जेवणाचा बेत चाललाय आज पुरणपोळीचा.
देऊ का आमटी? देऊ का? होय ग आमटी भाताला आमटी.
आपले पूजा केली तुमच्या पूनमताईने दाजीने आज पाडव्याच्या मुहूर्तावर, गुढी पाडव्याच्या मुहूर्तावर.
नवीन घरात बेत चालला.
हा, नवीन घरात बेत चाललेला आहे, आपण प्रवेश केलेला आहे पूजा करून.
ए बाय भजी टाकेल.
बरं बस इथं. भजी चालत.
खाऊन बघ. बस.
ते तिकडं सगळ्यांना भजी जास्त
ए जा तिकडे, आलो का चालू बघाय पळ तो तिकडे बस जा.
या.
कशाला?
मला बस की थोडं.
ए, काय झालं?
हो, इथं बस.
बस की. हं?
वाढलं पुढं.
गप्प आहे, लय भारी झाल्यात.
तिखट तरी उशीर लागेल बाय.
ऐक काय
मिरच्या.
चल जेवाय बस.
हे तू खा ग त्यातली एक. बघ कसे भजे.
काय ते बरं लागतात.
तिखट भजी लागत होती चांगली.
उगं थोड्या टाक म्हणलं.
पुढच्या वेळेस लय तिखट करू. पुढच्या वेळेस लय तिखट करू कुठला सण आल्यावर.
काय देऊ आता?
बरं दूध दे. कुठे गं तू?
तर मस्त बेत चाललाय आज पुरणपोळीचा. दूध टाकलं त्या दाजीने.
देऊ का आता तुला?
काय असं कसं?
भातात.
हा ओके, ह्याच्यात घे तू.
उगाच थोडं.
थोडं दे. बस बस बस. अहो बाया बाया बाया.
दे सांडलं ग कोरडा
काय हे वतलंय भाडा भाडा.
कोरडा तो.
एवढं देते ते वेगळं.
अयो.
भाताने डेकर आला बाय आता मला सगळ्यात मोठा ढिकोर दिला.
अगं देऊ दे की.
काय
दादा काय पोळी घेऊन.
कोणाला काय लागन ती घ्या बघा सगळी.
पोळी या पोळी.
हा, ही.
हा ते.
हा.
होय दा.
या पोरवाला पोळी द्या.
अगं आमटीचं घे तिकडं कोणाला लागल.
हम्म. घ्यायची का आमटी? तुला घ्यायची का आमटी?
नाही.
आमटीला काय घातलं तो?
काय नाही घातलं.
हं?
लसूण, खोबरं आणि कांदा.
आणि ते भिजवून घातलं का? डाळीचं निघलं, डाळ नाही घातली वाटून त्यात?
हा. घालते.
घातले ना.
मग एवढी मोठी आमटी पाण्यामध्ये झाली असती. आणि वय आमटी खारट आहे का?
हा. आई दोन आणले.
हा?
दोन आणले.
आईने परत मीठ टाकलेलं.
अगे कुणी बघ आता हेला आहे का काय?
तू
मी टाकलंय, मी
दोन आणले.
थोडं नव्हतं
इन्कम करताय आम्ही ते ह्याच्यात टाकलंय ह्याच्यात.
कुठं आम्ही, काय
गेली आणि वास घेतला आणि
आहे ना.
हा हा, पण मी नाही लय
म्हणती मला वास करतो.
रोज चांगली झाली वेळ.
टाकला. अवघं कशाला हे करते?
चांगलं तिखट.
झालं झालं थोडं.
आपण नाही टाकलं.
परत मी म्हणलं नको टाकू, टाकले.
बरं जाऊन द्या, टाकून द्या.
जाऊ द्या, काय नाही होत.
पोळी देऊ का भाऊ?
माझंच नाव पोरगे.
पोळी नको आता, मी बघ आता आमटी आमटी टाका यात मला.
मी म्हटलं आहे का काय? मी आपला वास घेतला. मी ते म्हातारे म्हातारे
आमटी आमटी.
म्हातारे कुठं म्हणलं तेव्हा काय म्हणलं?
त्यांना काय नाही आलं.
जाऊ दे आता. पडलं.
भात.
हम्म.
आता आलू का चालू?
अरे आमटी.
पिंकू, यात पाणी दे रे.
लय कम करताय हो. तुझ्या हाताने उलटी पोळी टाक, थोडीच टाक. लय लय झाली.
नाही नाही.
अगं बाय बाय.
खा.
लय दिले ना आता काय उलटी दे म्हणलं तर जास्त टाकली.
हा.
बस बस टाक थोडा.
तो का नाही घेतलं दूध? घ्यायचं का दूध?
पोळी जर घ्याय ना तुम्ही. पोळी मी खात नाही.
माझ्यासारखं.
कवा तरीच खाते मी. ठीक आहे त्यांना.
मला बी पोळी नाही एवढी आवडत, मी हेच खातो.
माझ्यावर
मी भातावा आमटी तवा असतो माझा ज्यादा.
त्यांना भात आणि आमटी लागते.
आणि भजी त्याच्याबरोबर.
मला बी.
होय आत्या.
भात येऊ द्या म्हणते.
बा
भात हा.
लापशी नको म्हणते.
लापशी नको, तुझं लाडू नको, काय नको, भात आणि भाजी.
काय नको आम्हाला.
जेवाय जरी कुठं गेलं तरी.
आम्हाला दुसरं नको काय.
काय खाते त्या पोळ्याला?
काय नाही गोड खाऊ वाटत.
पोळी खाऊन तरी बा कधी भाजी झाली आमची तर.
हम्म.
हम्म.
उद्या सप्ताह बसून का नाही आज?
हम्म.
खाऊ द्या.
उद्या आहे ना.
आज का उद्या?
<laughs> पूनम ताईनं दिला ह्याच्यावर दणका, त्यामुळे खाऊ द्या म्हणते, त्या भूक लागली लय.
हा, संध्याकाळी आज
काय ते?
आज संध्याकाळी.
सप्ताह आज आहे ना बसणार.
म्हणलं.
कुठं तिथं देवापाशीच असेल होय कंकर सप्ताह.
शिवण्या, तुला जेवायचं नाही बाई?
नाही.
काय?
हे पाण्याचं तिकडे घेतेस का तुला? का 17 बारा हे करतेस का काय?
माझ्या पोटात दुखतंय.
तुला उठून घ्यावं लागेल पाणी.
डोंगा मागं ठेवते पाणी.
मामा मावशांनो, जेवायला या सगळ्यांनी.
हा.
सगळ्यांनी जेवण करा या, सगळ्यांनी जेवण करा या. सगळी तुटून पडल्यात जबरदस्त.
उशीर झालाय ना.
उशीर झालाय.
भुका लागल्या, जेवतोय ना.
आता काय तुमचं जाजी उठलं होतं 2 वाजता. तुमची पूनम पाय पूनमताई रात्रभर जागी होती. तरी बी आपण 10 वाजेपर्यंत आपलं सगळं उरकलं, म्हणजे पूजेचं सगळं. आणि तिथून पुढं मग काका आले बारा 11 वाजता, मग पूजा चालू झाली.
शुभ मुहूर्तावर पूजा पार पडली.
हम्म.
बरोबर, चांगलं झालं.
हम्म.
आहे का नाही? देऊ का ते अजून?
पण पळापळी लई झाली ना.
कुणाला?
मग आता खाणार एकट्या माणसाने.
भजी चांगली झाली का?
हम्म?
पापड बघून जरा मला एका.
पापड बी नाही आम्हाला लागावाय. होतं का? कुठं आहे?
माझ्याकडं एवढाच एक भाताचाच तुकडा आहे.
कुणाला दुसऱ्याला दिला असतं.
त्याच्यात लपलाय कुरडयात.
हा बघ ना आता.
पापडच खताब झाला.
एकच बघ आहे ह्यो.
कोणाला पाहिजे?
ह्यो, एकच.
कुरड्यात.
द्या कोणाला खायचं ते द्या.
हा.
कुरड्यात लपलाय पापड.
त्याच्यात जाऊन बसला असेल खाली.
कुरडायाच्या खाली झोपलाय. हा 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 भाताने आता ढेकणीवाणी फुगली, आता हाला येत नाही जागेवर.
दूध आणि पोळी, दूध आणि पोळी.
आता मगाच नाही म्हणलं.
बघूल ती दुधाचा डबाच दिसे इकडं तिकडं.
दिवस पोळी.
हा.
आ
अर्धी दे, अर्धी.
कुठे जाऊ तुला?
जरा किती वरती दूध.
थोडं दे दूध. बस.
बस बस बस.
खाऊ दे, किती खायचं आहे ते.
हा?
जेवण द्या.
त्या मायरे लय चांगली प्यायची का दूध? मायरा
खाते माझ्या बरोबर.
खाते का?
हं.
बघत बघत चालतंय चाला.
ते बघत बघत आलो का चालू, बघत बघत चाललंय जेवायचं.
आवाज तर येतोय का आम्हाला?
कशाला? हा.
आवाज नसतो काय त्याला?
तर भावांना बहिणींना आज आपली पाडव्याच्या मुहूर्ता पूजा झाली मस्तपैकी आणि पुरणपोळीचा बेत आणि आमच्या आतोबाईने बनवलाय.
आती बाई.
आत्तीबाईने बनवलाय. तर दाजीनी म्हणजे काय, दाजी फक्त आणून दिलं हे सगळं मटेरियल, तर सगळं बनवलंय तुमच्या पूनमताईनी, नातीनी, परत बघा आपल्या आईनी, परत दादाच्या आईनी, सगळेच मदत करू लागले तुमच्या पूनमताईला स्वयंपाकाला. का तर करतं काय होतं की आता एवढं
कलाकार आहे ते कुकिंग कलाकार.
तर तुमच्या पूनमताईला मदत करू लागले सगळेच आणि दाजीला. चला तर भावानं बहिणीनं घ्या काळजी सगळ्यांनी. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना bye bye.
Bye.
Bye bye.
Bye. Poonam ताई, तुम्ही भावांना राग भरला का?
बाय कर ना, बाय बाय.